नमस्कार, मी निकिता आणि आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. आणि व्हिडिओ सुरू करण्या अगोदर जर ताईंनो तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करताना बाजूला असलेलं बेल आयकॉन देखील क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. तर ताईंनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी दळप कशी करते पंधरा दिवसासाठी, भाकरीचं असेल चपातीचं पीठ कसं करते तेच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सोबतच भाकरीचं पीठ झाल्यानंतर भाकरी कशी टम्म फुगते ते देखील तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आता इथे मला जी नाचणी आहे ती मी टाकून घेतली आहे, थोडी शिल्लक होती माझ्याकडे तर तिचं पीठ तयार करून घेते आहे. त्यासोबतच पंधरा दिवसासाठी मला जितकी ज्वारी लागणार आहे तेवढी मी घेऊन आले आहे आणि आता चाळणीच्या मदतीने व्यवस्थित सगळी ज्वारी आधी चाळून घेणार. आधी मी सगळी ज्वारी एकसोबत चाळून ठेवत होते, परंतु हल्ली अन्विका शाळेत जात नाही, तिला सारखं आई सोबत लागत असते, त्यामुळे मग लागेल तेवढी मी गाळून घेते आणि तसंच मग दळप करत असते. ज्वारी गहू चाळणीने चाळल्यानेच अर्ध्या फिफ्टी पर्सेंट ज्वारी गहू साफ होऊन जातात. आता वरती जे थोडी फोत्र्यांवाली देखील ज्वारी आहे तर ती मी हाताच्या मदतीने काढून घेईल आणि अशा रीतीने सगळी ज्वारी मी स्वच्छ करून घेणार आहे. ज्वारी व्यवस्थित गाळून झाल्यानंतर मग आपल्याला ती निवडून घ्यायची आहे. आपण पाखडू पण शकतो, परंतु इथे माझ्याकडे हल्ली सूप नाही आहे तर त्यामुळे मग मी बस गाळून घेणार आहे आणि त्यानंतर स्वच्छ निवडून घेणार. तर ताईंनो, घरामध्ये aatachakki असल्याचं मेन रिझन म्हणजे आपला वेळ बऱ्यापैकी वाचतो. म्हणजे एकदाच आपण चक्कीला लावून दिलं धान्य की मग ते त्याचं होत राहतं, आपण आपली उर्वरित कामं करू शकतात. त्या व्यतिरिक्त म्हणजे आपल्याला चालू चालू देखील कधी आपल्याला वेगवेगळे दळप लागत असतात. मुगाची डाळ दळू शकतो आपण, कडधान्य दळू शकतो, त्यानंतर कळण्याचं पीठ असतं भाकरीचं, ते देखील याच्यात खूप छान होतं. तर असे वेगवेगळे पीठ आपल्याला व्हेरायटी ऑफ पीठ मिळतात. आणि त्यानंतर मग दुसरं म्हणजे बऱ्याचदा आपण गहू चक्कीमध्ये देतो दळायला आणि जेव्हा चपाती करतो तेव्हा त्या चपात्या खूप फाटत असतात. तर हा इश्यू आपण जर घरगुती चक्कीमध्ये टाकला तर होत नाही.
तर ह्यासाठीच aatachakki खूप महत्त्वाची आहे. आणि आटाचक्कीचा कॉज म्हटला तर फक्त एकच असतो, तो म्हणजे जेव्हा पण आपण दळप करतो त्यानंतर आपल्याला aatachakki स्वच्छ पुसून घ्यायची असते, तर तेवढा वेळ आपल्याला द्यावा लागतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पाणी त्याला लागायला कामा नये. जर पाणी लागलं तर aatachakki आपली खराब होऊ शकते. तर ह्यासाठी फक्त एवढे दोन कॉज पाळल्या तर आपली aatachakki वर्षानुवर्ष चालते. मग अशा वेळी आपण काय करू शकतो की आठ ते दहा दिवसाचं आपण दळप व्यवस्थित करून घ्यायचं. गहू आहे, ज्वारी आहे, बेसन आहे, हे सगळं आपण करू शकतो. आणि त्यानंतर एकचदा आपण चक्की स्वच्छ पुसून झाकून ठेवून दिली की परत आपल्याला आठ ते दहा दिवसानंतरच त्याचं काम लागणार आहे. तर ताईंनो, शक्यतो मी दहा दहा दिवसाचे बनवत असते, म्हणजे महिन्यातून तीनदा मला चक्की लावावी लागते. तर ताईंनो, आपलं भाकरीचं पीठ तयार होत आहे तोवर छान गरमागरम वाफाळलेला चहा घेऊन घेऊ. आणि सं सायंकाळची वेळ झालीच होती, त्यामुळे मग छान चहा देखील होऊन जाईल. इथे मुलगी देखील उठली होती, तर तिला थोडा चहा देते आहे आणि बाकीचा एक कप मी चहा घेणार आहे. मला सकाळच्या चहाची एवढी आठवण येत नाही, परंतु सायंकाळचा चहा न लागतोच, त्याशिवाय मग माझं डोकं चढून जातं, तर त्यामुळे मी संध्याकाळचा चहा आवर्जून घेते. आणि थोडा ब्रेक घेतल्यानंतर इथे आपलं पीठ देखील तयार झालं आहे. त्यानंतर मग मी चक्की बंद करून थोडा वेळ थंड करायला ठेवलं होतं आणि आता पीठ थंड झाल्यावर डब्यामध्ये आपण भरून घेऊ. तर अशा रीतीने भरपूर पीठ तयार होतं. तेवढ्या अडीच माप घेतले होते मी, तेवढ्या याच्यात माझं अर्ध्याच्या वर डब्बा भरून गेला होता. क्वांटिटीमध्ये देखील बऱ्याचदा फरक पडतो, त्यामुळे aatachakki सोयीस्कर असते. तर अशा रीतीने ट्रान्सफर करून घेते आहे. हे बघा, इथे मी तुम्हाला क्वांटिटी शेअर करत आहे. तर की अर्ध्याच्या वर आपला डब्बा भरून झाला आहे आणि दहा दिवसासाठी इनफ आहे तेवढे पीठ. आता सा रात्रीला जेव्हा मी भाकरी बनवली होती तर ते तुमच्यासोबत शेअर करत आहे. गरम पाण्याने इथे मी भाकरीचं जे पीठ आहे ते मळून घेते आहे.
भाकरी थापण्याच्या टेक्निकमध्ये मेन महत्त्वाची गोष्ट जी मला जाणवली आहे ती म्हणजे एकतर आपल्याला चांगलं मळायची आहे कणकेला, म्हणजे चपातीच्या जे पीठ बनवतो आपण त्याच्याहून डबल आपल्याला भाकरीचं पीठ मळायचं असतं, त्याने भाकरी खूप छान बारीक आणि तडा जात नाही. दुसरी गोष्ट म्हणजे पहिलेच आपण जर थोडं कोमट पाण्यामध्ये भाकरी था पीठ बनवून घेतलं भाकरीचं तर आपल्याला इझी पडतं. जर तुम्ही नवीन असाल भाकरी बनवण्यामध्ये तर नक्की गरम पाण्याने आधी थोडं भिजवून घ्या पीठ आणि त्यानंतर भाकरी बनवा. खूप छान भाकरी बनतात, प्लस भा-, भाजताना त्या छान टम्म फुगतात. तर इथे मी अशा रीतीने छान मळून घेते आहे भाकरी आणि त्यानंतर मग मी थापत नसते तर डायरेक्ट पोळपाट लाटण्यावर लाटून घेत असते, कारण थापण्यात मला असं वाटतं की जास्त वेळ जातो. एकीकडे मी तावा गरम करण्यासाठी ठेवला आहे आणि आता पोळपाट लाटण्याच्या मदतीने छान पीठ आहे ते चार गोळे करून घेतले आहेत आणि त्यानंतर मग छान बारीक भाकरी आपण लाटून घेऊ. स्वयंपाक खूप भारी होण्यासाठी मेन टेक्निक आहे ती म्हणजे प्रॅक्टिस आहे. मग ते चपात्या बनवण्यात असो की भाकरी बनवण्यात असो किंवा मग छान, अ, भाज्या बनवण्यापासून असो, जर आपण त्याची प्रॅक्टिस करत गेलो रोजच्या रोज तर त्याच्यामध्ये आपण खूप सारे इम्प्रूव्हमेंट्स करू शकतो. आता चपातीच्या बाबतीत मी एक्सपर्ट होते आधी लग्नाआधीपासून, त्यामुळे चपात्या मला खूप छान जमायच्या, परंतु मला भाकरी एवढी करायला यायची नाही, कारण, अ, घरी होते त्यावेळेला पण आईच भाकरी बनवून घेत असे आणि बऱ्याचदा मी देखील भाकरी बनवण्यासाठी कंटाळा करायचे. परंतु आता जेव्हा भाकरी बनवायला येते तेव्हा भरपूर दिवस झाले लग्नानंतर, बरेच दि-, अ, वर्ष प्रॅक्टिस झाली आणि आता भाकरी खूप छान पद्धतीने जमते मला. आणि भाकरी बघून जो एक वेगळा आनंद असतो जेव्हा ती भाकरी खूप छान टम्म फुगते, तो आनंद म्हणजे वेगळाच असतो आपल्यासाठी, की आपण पहिले एक वेळ असतो की आपल्याला काहीच जमत नसतं भाकरीमधलं, भाकरीतली ए बी सी डी सुद्धा कळत नसते आणि आता चक्क आपली भाकरी टम्म फुगते आहे, तो एक वेगळा आनंद देऊन जातो. तर इथे मी अशा रीतीने भाकरी लाटून झाल्यावर ताव्यावर टाकून घेतली आहे आणि वरच्या बाजूला थोडं पाणी लावून घेतलं आहे. एक मिनिटासाठी भाकरी आपल्याला ठेवायची आहे गरम करायला आणि त्यानंतर चाकू सुरीच्या मदतीने कडा काढून घ्यायची आहे त्याच्या आणि पलटून घ्यायची आहे. आता ही जी पाठीकडची भाग आहे ती आपल्याला ब-, जास्त वेळ शिजवायची आहे, म्हणजे भाकरी जी प्रॉपर शिजवायची आहे आपल्याला ती या पाठीकडच्या भागानेच आहे. स्टेप बाय स्टेप करून आपल्याला प्रत्येक कडेला फिरवून भाकरी व्यवस्थित भाजून घ्यायची आहे, कुठेही ती कच्ची राहता कामा नये एवढं आपल्याला लक्ष द्यायचं आहे. अधूनमधून पलटून बघून पण घ्यायचं की कोणता भाग कच्चा आहे का, तर तो परत ठेवून द्यायचा ताव्यावर आणि छान मोठ्या फ्लेमवर आपण भाकरी पाठीच्या भागाने शेकून घ्यायची आहे.
आता व्यवस्थित भाजून झाल्यानंतर मग मी गॅसचं जी आच आहे ती मोठी करून घेतली आहे आणि मग फुलवून घेतली आहे भाकरी. अशाच रीतीने बाकीच्या भाकरी देखील बनवून घेते आहे. तर ताईंनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.